या बातमीचे प्रायोजक आहेत पी जी रिसॉर्ट नंदुरबार.
मालेगावच्या चिमुकलीवर अत्याचार प्रकरणी आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची नंदुरबारला मागणी. नंदुरबार सुवर्णकार समाजातर्फे देण्यात आले निवेदन. मालेगाव तालुक्यातील मौजे डोंगराळे येथील पाच वर्षाच्या बालिकेवर शारीरिक अत्याचार करून दगडाने ठेचून हत्या करण्यात आली. या घटनेमुळे महाराष्ट्रात संतापाची लाट आहे. बालिकेवर हत्या प्रकरणी दुष्ट प्रवृत्तीच्या आरोपीवर फास्ट ट्रॅक कोर्टामार्फत फाशी शिक्षा देण्यात यावी. पीडित मुलीच्या कुटुंबियांना न्याय मिळावा, तसेच यापुढे अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी शासनाने कायद्यात कठोर तरतूद करावी. संबंधित आरोपीवर कठोरात कठोर शिक्षा म्हणजे फाशी व्हावी, अशी मागणी नंदुरबार जिल्हा अहिर सुवर्णकार समाज तसेच श्री समस्त वैश्य सुवर्णकार समाज यांच्या वतीने करण्यात आली आहे. नंदुरबार येथील निवासी उपजिल्हाधिकारी आशा संघवी यांना सुवर्णकार समाज शिष्टमंडळाने निवेदन दिले. Nand Darpan News लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.
मालेगावला लहान आमच्या समाजाच्या लहान चिमुकलीवर अ, अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली. त्याच्या निषेधार्थ आम्ही सगळे समाज बांधव अ, एक निषेध व्यक्त करण्यासाठी आणि अ, संबंधितावर कठोरात कठोर कार्यवाही होऊन लवकरात लवकर त्याला फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी आम्ही तुमच्याकडे आलो. आमची मागणी तुम्ही सहकार्य
पाच वर्षीय बालिकेवर अत्याचार झालेला आहे. अत्याचार करून निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. तर त्या आरोपीस किंवा त्या नराधमास लवकरात लवकर शिक्षा मिळावी यासाठी आम्ही सुवर्ण सुवर्णकार समाजातर्फे निवेदन देण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे आलेलो आहे आणि त्यांचे आम्ही सोनार समाजातर्फे निषेध व्यक्त करतो.
मालेगाव येथील अ, डोंगराळी गाव येथे छोट्याशा गावामध्ये एका चिमुकलीला एका नराधमा धरमा एका नराधमाने अत्याचार करून तिची निर्घृण हत्या केली. त्याबद्दल आम्ही सर्व सुवर्णकार समाज म्हणून निषेध करत आहोत. अशा नराधमाला कठोरात कठोर फाशीची शिक्षा व्हावी अशी आमची सर्वांची मागणी आहे.